हम्म.
या सर्वांनी लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
काय म्हणतात
तर गुड इव्हिनिंग सर्वांना, गुड इव्हिनिंग.
लागेल सोना मसाळ जशी पोरं टाकत जाय.
अरे अरे आला का तो? ते पैसे किती
स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. या सर्वांनी गप्पा मारायला लाईव्हवरती.
काका अर्ध्या रात्री येत.
झालं का सर्वांचं जेवण? आणि सर्वांना मानाचा जय शिवराय. चॅनलवर नवीन असाल तर नवीन सदस्यांनी सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा.
ते लावून घे बरोबर.
हो.
ते पण आहे ना हे?
हम्म.
उजेड करू.
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती. कमेंट करा मित्रांनो आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
त्याच्यात पडलं का?
मग
सर्व नवीन आलेल्या सदस्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
लावून घे.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो. आणि हो, माझ्या व्हिडिओमध्ये एक कमेंट करा, एक शॉर्ट व्हिडिओमध्ये किंवा लॉंग लॉंग व्हिडिओला कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या मित्राला आणि लाईक करा लाईव्हला आणि कमेंट करा, ही सर्वांना विनंती आहे. आलेल्या सर्व नवीन सदस्यांचं हार्दिक स्वागत. तर सर्वांचं अभिनंदन आल्याबद्दल. सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा भावांनो. तो जल्दी जल्दी लाइक करें, कमेंट कीजिए. स्वागत है आप सभी मेहमान, स्वागत है सभी मेहमानों का. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो और कमेंट कीजिए. नमस्ते अंजली दीदी, नमस्ते नमस्ते. स्वागत आहे तुमचं ताई लाईव्ह वरती. <laughs> नमस्कार ताई, नमस्कार. झालं का ताई जेवण?
अरे दीपा, तिकडे घरातच नाही ऐकू येईल तिथे.
अं? हा हा.
हं? आका जागी येऊन बघ.
मी बरा आहे ताई.
अ आका जागी येऊन म्हणलं.
शॉर्ट व्हिडिओ बघितला का आजी? अ, ताई, सॉरी, माझा आज कालचा शॉर्ट व्हिडिओ बघा ताई, खूप भरभरून व्ह्यूज येऊ राहिले तुमच्या सपोर्टमुळं. हो का? बरं बरं. माझ्या एक शॉर्ट व्हिडिओला खूप भरभरून प्रतिसाद येत आहे तुमच्या आशीर्वादामुळे अंजली दी ताई. आणि सर्वांना विनंती आहे की सर्व हो, जेवण झालं ना माझं. हम्म. तर आठ लोक आहे शिशीवरती, बाकीच्यांनी पण कमेंट करा भावांनो. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हॅपी क्रिसमस आणि सर्वांना ॲडव्हान्समध्ये हॅपी क्रिसमस. लाइक करो, कमेंट कीजिए, चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो भैया. हैप्पी क्रिसमस एडवांस में सभी दोस्तों को. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्ते ताई, नमस्ते. स्वागत आहे ताई लाईव्हवरती. शुभरात्री ताई, शुभरात्री. झालं का जेवण ताई? Thank you ताई लाईक केल्याबद्दल.
Deepa हो. अय दीपा, दीपा, वजी वजी बोल.
हा. तो लेकरू गेलं वावरात.
कोणतं?
मोठं.
हो का?
हम्म.
कोण संग?
गेले एकटे.
हा, एकलाच गेला का?
धन्यवाद ताई सपोर्टिंग केल्याबद्दल. धन्यवाद ताई. जय गजानन, जय गजानन. सपोर्टिंग के कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. बाप रे बाप, बाप रे बाप. राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण राम राम हरे हरे. कमेंट करा फटाफट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नऊ लोक आलेले आहे, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. आणि कमेंट करा प्लीज आणि लाईव्हला लाईक करा, भरभरून लाईक करा मित्रांनो, आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
जल्दी जल्दी कमेंट कीजिए भैया, लाइव को लाइक कर दीजिए भर भर के और हम मुझे सपोर्ट कीजिए अपने छोटे भाई को. हो ताई, जेवण झालं. जेवण झालं ना, वरण भात, वांग्याची भाजी. वरण भात झालं.
चॅट सम थेट दहा चार आता पाहत आहेत तीन लाईव्ह. मेसेज व्हॉट्सॲप एकवीस चॅट्समधून आठ हजार एक्केचाळीस दहा मिनिट चार आता पाहत आहेत तीन लाईव्ह. एक आता पाहत आहेत तीन लाईव्ह. दहा शून्य आता पाहत आहेत तीन लाईव्ह.